दादा, स्वामी महाराज गुरु आहेत असं ऐकलंय, पण गुरुतत्व म्हणजे नक्की काय? ते आपल्याला कसे सांभाळतात आणि आपण खरंच भाग्यवान आहोत का?
ताई, स्वामी म्हणजे सूर्याच्या किरणांसारखे आहेत. ते समोर नसले तरी त्यांची ऊब आपल्याला जाणवत राहते. ते आपल्याला कायम पाठीशी असतात. कधी संकटापासून वाचवतात, कधी प्रेमाने सावरतात. हेच त्यांचं गुरुतत्व.
पण ते न दिसता, न बोलता संवाद कसा करतात?
स्वामी बोलत नाहीत, पण जाणवतात. कधी मन अचानक शांत होतं, कधी एखादं संकट टळतं, तेव्हा जाणायचं ते स्वामींचं कृपाहस्त आहे.
आपण त्यांना काही दिलं नाही तरी ते आपल्यावर इतकं प्रेम का करत असतील?
कारण स्वामींचं प्रेम हे खरे आणि निस्वार्थ आहे. ते आपल्या चुकांकडे पाहत नाहीत, ते आपल्या श्रद्धे आणि समर्पणाकडे पाहतात.
म्हणजे आपण खूप नशीबवान आहोत ना?
हो ताई, स्वामी गुरु म्हणून मिळणं हे करोडो जन्मांचं पुण्य असतं. ज्यांच्या घरी स्वामी गुरु म्हणून आले, त्यांचं आयुष्य धन्य झालं.
स्वामी म्हणजे फक्त गुरु नाहीत, ते तर आपलं संपूर्ण आयुष्य आहेत.
अगदी खरं. स्वामी हे अंतर्मनात वसलेलं तेज आहेत. त्यांचं स्मरण केलं की संकट मागे हटतं आणि चरणी झुकलं की आयुष्य शांत होतं.
स्वामी माझे गुरु आहेत, हेच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे.
हो ताई, स्वामी गुरु आहेत म्हणून आयुष्य अंधारातही प्रकाशमय वाटतं. आपण फार नशीबवान आहोत की स्वामी आपले आयुष्य चालवतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.